Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बेदरकार जेसीबी चालकाची वाहनांना धडक, चारजण जखमी, माजी नगरसेवकांच्या मुलाचा प्रताप. कोरोची फाटा येथे रात्रीच्या सुमारास बेदरकारपणे जेसीबी चालवत पाच वाहनांना धडक देणाऱ्या चालकाला नागरिकांनी पकडून चांगलाच चोप दिला. या अपघातात चारजण जखमी झाले असून त्यामध्ये जेसीबी चालकाचाही समावेश आहे. माजी नगरसेवक मारुती पाथरवट यांचा मुलगा स्वप्नील पाथरवट हा JCB MH 09 FZ 9759 घेऊन यड्राव फाट्याच्या दिशेने जात होता. कोरोची मार्गावर तुळजाभवानी अपार्टमेंटजवळ एका दुचाकीला धडक दिल्यानंतर पुढे मालवाहू रिक्षा MH 10 Z 5320, sports bike MH 09 X 7473, moped MH 10 BN 8460 आणि दोन चारचाकी वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात सचिन गणपती कांबळे वय 44 आणि सुनीता सचिन कांबळे वय 40, राहणार शिवाजी कॉर्नर कबनूर यांच्या हात, पाय, गुडघा आणि कमरेला गंभीर दुखापत झाली. तसेच कार चालक आदिनाथ खड्ड यांच्या पायाला इजा झाली. अपघातामुळे चारचाकी आणि ॲपे रिक्षाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघातानंतर स्वप्नील पाथरवट जेसीबी भरधाव वेगाने जयसिंगपूरच्या दिशेने घेऊन पळून जात होता. यड्राव फाट्यावर वाहतूक पोलिसांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने पोलिसांच्या अंगावर जेसीबी घालून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. खोतवाडी येथे नागरिक आणि पोलिसांनी मिळून स्वप्नीलला पकडले. यावेळी संतप्त जमावाने त्याला बेदम चोप दिला आणि जेसीबीच्या काचा फोडल्या. पोलीस आणि स्थानिकांनी नागरिकांची समजूत काढून परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमींना उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले असून शहापूर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत स्वप्नील पाथरवटवर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.